हुबळी श्री सिद्धारूढ स्वामींची भेट. परमपूज्य वासुदेवानंदांचं 1914 साली गरुडेश्वरी महानिर्वाण झालं. व्यावहारिक अडचणी सोडवताना आता कृष्णाभाऊंना फारच अडचणी जाणवू लागल्या. व्यावहारिक मार्गदर्शन करणारा खात्रीचा सखा, सुहृद, आप्त, सल्लागार पाठीशी नाही. चांगले वाईट चुकीचे काहीही घ्यायचे ते निर्णय आपले आपणच घ्यायचे. सर्व एकखांबी डोलारा. अशाच एका अडचणीचे संकटाचे वेळी मन अस्वस्थ झालं. मार्गदर्शनाची अतीव गरज निर्माण झाली आणि आपल्या सद्गुरू माऊलींनी सांगितलेली गोष्ट एकदम आठवली. त्यांनी हुबळीच्या श्री सिद्धारूढ स्वामींना पत्राने सर्व संदर्भांसह सर्व हकीकतीचं सविस्तर पत्र लिहिलं. त्याला आलेलं उत्तर पुढीलप्रमाणे आहे. श्री सिद्धारूढ प्रसन्न, हुबळी, तारीख 12/12/1916. श्री अखंड सच्चिदानंद स्वरूपी श्री गुरु सिद्धारूढ स्वामी महाराज यांचे आमचे भक्त कृष्णाजी सखाराम टेंबे यास अनेकानेक आशीर्वाद. तुमचं पत्र आलं, मजकूर समजला. आपण राजापुरास जाणे आणि तारीख 15/12/1916 रोजी मामलेदार कचेरीस जाणे. तारीख 15/1/1917 राजापुरास कोर्टास जाणे. हे दोन्ही कज्जाप्रमाणे धर्मजय होईल, अधर्मजय होत नाही. आपण शिवध्यान मानसपूजादी करून कचेरीस हजर होणे. सर्व मंडळीस अनेकानेक आशीर्वाद. शिवाय नमः, नमः शिवाय. हक्कसंबंधी कोर्टात चालू असलेल्या दाव्यासंबंधीचाच हा उल्लेख असावा असं वाटतं. अशा प्रकारचा पत्रव्यवहार श्री सिद्धारूढ स्वामी आणि कृष्णाभाऊ यांच्यामध्ये अखेरीपर्यंत म्हणजे 1929 पर्यंत चालू होता. आजही त्यापैकी अनेक पत्र उपलब्ध आहेत. शेवटचं पत्र मिळालं त्यावर तारीख 14 ऑगस्ट 1929 अशी आहे आणि त्यानंतर 7च दिवसांनी तारीख 21 ऑगस्ट 1929 रोजी सिद्धारूढ स्वामींचं महानिर्वाण झालं. या शेवटच्या पत्रात श्री सिद्धारूढ स्वामींनी स्पष्ट आदेश दिलाय, यापुढे पदरचे पैसे खर्च करून कज्जे खटले करणे नको. आणि त्याप्रमाणे श्री कृष्णाभाऊंनी यानंतर नवीन एकही दावा केलेला नाही. चालू दावे होते त्यांच्या यदृच्छया होणाऱ्या निकालावर समाधान मानून होते. सर्व काळ कज्जे दलालाप्रमाणे दावे खेळण्यात गेला, पण गुरूंच्या एका संदेशाबरोबर सर्व तिथेच थांबवलं. हे क्वचित दिसणारं उदाहरण विशेष बोलकं आहे.
श्री सिद्धारूढ स्वामींबरोबर पत्रव्यवहाराला सुरुवात झाली सन 1916च्या डिसेंबरमध्ये. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अडचणी दूर झाल्या. कृष्णाभाऊ संकटातून पार पडले आणि श्रद्धा द्विगुणित होऊन त्यांना भेटीची ओढ लागली. सुमारे 3-4 महिन्यांनी श्री सिद्धारूढ स्वामींचं हुबळी इथे प्रत्यक्ष दर्शन झालं. तीही हकीकत तितकीच महत्त्वाची आणि चमत्कृतीपूर्ण आहे. कृष्णाभाऊंनी हुबळीला जायचं ठरवलं. सोबत संगत म्हणून आपले एक परिचित श्री महादेव शेंबवणेकर यांना बरोबर घेतलं. त्यावेळी प्रवासाच्या सोयी फारशा नव्हत्या, म्हणून त्यांनी विजयदुर्ग मार्गे गोव्याला जाऊन हुबळीला जायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे विजयदुर्गहून पणजीला गेले. हे दिवस लोकमान्य टिळकांच्या चळवळीचे होते. गोवा सरकार पोर्तुगीजांचं असलं तरी ब्रिटिश सरकारशी त्यांचे संबंध चांगले होते. त्यामुळे चळवळ्या लोकांनी आपल्या राज्यात येऊन काही बखेडा करू नये म्हणून पोर्तुगीज सरकार जागरूक होतं. त्यामुळे गोव्यात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाच्या सामानाची कसून तपासणी होत असे. त्याप्रमाणे कृष्णाभाऊंचे सामानाची देखील तपासणी झाली. तपासणीमध्ये अधिकाऱ्यांना टिळकांचा फोटो असलेला केसरीचा अंक मिळाला. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या मनात संशय निर्माण झाला आणि दोघांचीही रवानगी पोलीस कोठडीकडे करण्यात आली. वस्तुतः झडतीमध्ये आक्षेपार्ह वस्तू म्हणजे शस्त्र, टिळक सावरकरांचं किंवा सशस्त्र क्रांतिकारकांचं लिखाण व ब्रिटिश सरकारने जप्त केलेले आणि बंदी घातलेले लिखाण यांचा सामान्यपणे समावेश असे. झडतीमध्ये संशयास्पद गोष्टी आढळल्यास अशा लोकांना विना चौकशी तुरुंगात टाकले जात असे. अशा बंदिवानाला गोव्याचा कोणी स्थानिक मान्यवर नागरिक जामीन राहिला तरच अशा माणसांची सुटका होत असे. कृष्णाभाऊ तर आपल्या गुरुतुल्य मार्गदर्शकाला श्री सिद्धारूढ स्वामींना भेटायला निघाले होते. परोपरीने हे अधिकाऱ्यांना समजावून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण भाषेच्या अडचणीमुळे कोणाचीच समजूत पटेना. केसरीवरचा टिळकांचा फोटो निरुपद्रवी आहे हे काही त्यांना मान्य होईना. शिवाय बोरा एवढ्या रुद्राक्षांची जपाची माळ कशाला हे त्या गोऱ्या सोजिरांना समजेना. त्यांना या दोन्ही गोष्टी आक्षेपार्ह वाटल्या म्हणून कृष्णाभाऊंची रवानगी लॉकअपमध्ये झाली. आधीच कृष्णाभाऊ आणि त्यांचे जोडीदार महादेव शेंबवणेकर बोटीच्या प्रवासाने हैराण झाले होते. त्यातच दोघांनाही वारंवार बहिर्दिशेला जावं लागे. बरोबर खाण्याचे पदार्थ होते, पण यामुळे खाताही येत नव्हतं. परका मुलूख, अनोळखी भाषा, कोणी ओळखी देखीचा नाही, काही सांगावं तर त्यांना समजत नसे, ते बोलतील ते कळत नसे. अशा मोठ्या चमत्कारिक परिस्थितीमध्ये कृष्णाभाऊ सापडले. शेंबवणेकर तर कृष्णाभाऊंनाच दोष देऊ लागले. तुझ्या नादाने बरोबर आलो आणि स्वतःवर तुरुंगात पडायचं संकट ओढवून घेतलं वगैरे वगैरे.
कोणत्याही कठीण प्रसंगी सखा पांडुरंग ह्या उक्तीप्रमाणे कृष्णाभाऊंनी देखील आपल्या सद्गुरूंवर भरवसा ठेवून सारखा धावा सुरू केला. तुमच्या भेटीलाच येत होतो, त्यात हे विघ्न आलंय. आता तुम्हीच भक्ताची लाज राखा, आम्हाला यातून सोडवा. या सर्व गडबडीत एक दिवस गेला, दुसराही संपला. तिसऱ्या दिवशी सकाळी गोव्यातील एक स्थानिक सावकार आपल्या सारवट बैलगाडीतून पोलीस चौकीवर आले. टेंबे नावाचं इथे कोण आहे म्हणून चौकशी करू लागले. शेंबोणेकर तो प्रकार पाहून गर्भगळीतच झाले. हे आणखी एक नवी संकट आलं म्हणून अगदी रडकुंडीला आले. पण कृष्णाभाऊ सावध होते. ते पुढे झाले आणि आपली सर्व माहिती सांगून मी हुबळीला सिद्धारूढ स्वामींच्या दर्शनाला जात आहे असं सांगितलं. सावकाराने सर्व ऐकून घेतलं. गोव्यातील रिवाजाप्रमाणे चौकीवर सांगितलं की हे यात्रेकरू आहेत. यांनी या पोर्तुगीज हद्दीत काही गडबड केल्यास त्याला मी जामीन राहतो. हे पूर्ण निरुपद्रवी आहेत, तरी यांना सोडून देण्यात यावं. काकुळती विनवणी यांना धूप न घालणारे अधिकारी आता सौजन्याने वागू लागले. भराभर चक्र फिरू लागली. सर्व सव्यपसव्य झालं आणि कृष्णाभाऊंना जोडीदारासह मुक्त करून रेल्वे स्टेशनवर नेऊन पहिल्या गाडीने पोर्तुगीज हद्दीबाहेर पाठवून द्यावं असं ठरलं. त्याप्रमाणे हुबळीकडे जाणाऱ्या गाडीमध्ये त्या दोघांना बसवून देण्यात आलं. गोवा सुटला, मागे पडला आणि कृष्णाभाऊंना आठवण झाली, अरे एवढा आम्हाला जामीन राहिला तो कोण? ना ओळखीचा ना देखीचा ना नात्यागोत्याचा, तो कोण? त्याचं नाव काय? त्याचं नावगाव पत्ता देखील विचारायला आपण कसं विसरलो? संकटसमयी देवासारखा धावून आला, त्याचे साधे आभार देखील मानायचे राहिले. आता कृतज्ञता तरी कशी व्यक्त करणार? असे अनेक प्रश्न उभे राहिले. पण कोणत्याच प्रश्नाचं उत्तर मिळण्यासारखं नव्हतं, कारण गोवा सोडून गाडी बरीच पुढे आली होती. परतून गोव्याला जाणं शक्यच नव्हतं. वेळ निघून गेली होती. आपल्या स्वतःशीच आश्चर्य व्यक्त करून परत आपल्या ध्यानात ते मग्न झाले. भेटीची ओढ आता तीव्रतेने जाणवू लागली. अंतःकरण व्याकुळ झालं. सिद्धारूढ स्वामींना कधी एकदा पाहीनसं झालं. यथावकाश गाडी हुबळीला पोहोचली. स्टेशनवरून कृष्णाभाऊ आणि त्यांचे जोडीदार मठात पोहोचले. तोपर्यंत सकाळचे सुमारे 8:30-9 वाजले असावेत. हातपाय तोंड धुवून शुचिर्भूत होऊन सिद्धारूढ स्वामींचे दर्शनासाठी गेले. दरबारामध्ये सिद्धारूढ स्वामी एका भल्या मोठ्या सिंहासनासारख्या खुर्चीवर बसले होते. आजूबाजूला अनेक भक्त, वैदिक ब्राह्मण, शास्त्री वगैरे लोक बसलेले होते. त्यावेळी कानडी भाषेत योग वासिष्ठ्यावर पुराण चालू होतं, म्हणून कृष्णाभाऊ एका बाजूला मागे कोपऱ्यात बसले. इतक्यात आरूढ स्वामी मध्येच मराठीमध्ये म्हणाले की कोकणातून एक ब्राह्मण माझ्या दर्शनासाठी आलाय, त्याला बोलवा.
आणि समोरच्या गर्दीला बाजूला होण्याचा हाताने इशारा केला. सर्व लोकांना आश्चर्य वाटलं. चौकशी सुरू होणार इतक्यात गर्दीतून वाट काढीत कृष्णाभाऊ आरूढ स्वामींचे दर्शनाला पुढे गेले. नमस्कार करतात तोच आरूढ स्वामी परत मराठीत म्हणाले, काय टेंबे, जामीन कसा होता? शब्द ऐकले मात्र कृष्णाभाऊंना त्रिभुवन आठवलं. आजूबाजूचे लोक देखील आरूढ स्वामींना आपुलकीने मराठीत बोलताना पाहून चपापले, सावरून बसले. चटकन कृष्णाभाऊंनी आरूढ स्वामींच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांच्या उजव्या पायाचा अंगठा तोंडात धरला. आरूढ स्वामींनी प्रथम जरा पाय मागे घेतला, पण मग मात्र अंगठा तसाच राहू दिला. कृष्णाभाऊंना उठवून आरूढ स्वामींनी आपल्या शेजारी जमिनीवर बसवून घेतलं. आशीर्वाद दिला. मस्तकावर अभयकर ठेवून आशीर्वादाची पूर्तता केली. त्यावरून हे कोणीतरी विशेष भक्त असून आरूढ स्वामींचं देखील त्यांच्यावर तसंच अलोट प्रेम आहे असं प्रत्यंतर आलं. मग सर्व विचारपूस झाली. इतर लोक आश्चर्यचकित झाले. कृष्णाभाऊ शर्मिंदे होऊन मनात म्हणत होते, माझ्यासारख्या एका सामान्य फाटक्या माणसासाठी सद्गुरूंना स्वतः कष्ट घेऊन जामिनाची व्यवस्था करावी लागली. त्यानंतर आरूढ स्वामींनी कृष्णाभाऊंना उपदेश केला. नित्य ध्यानामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांना ओळखून वेगळी करून भ्रूमध्यामध्ये दृष्टी स्थिर करून अंगुष्ठ प्रमाण ब्रह्म दिसेल, प्रकाश दिसेल, त्यावर लक्ष केंद्रित करून असावं, कृतार्थ होशील. तसंच दत्ताला बेल व्हायला सांगितला आणि पूर्वपरिष्ट उपासनेबरोबर शिव उपासना सुरू ठेवण्यास सांगितलं. कृष्णाभाऊंना कृतकृत्य वाटलं. आपल्या श्रद्धास्थानाचं, मार्गदर्शक गुरूचं, प्रत्येक अडचणीतून पार करणाऱ्या मातेसमान प्रेमळ सहाय्यकर्त्याचं दर्शन झालं. अनिमिष नेत्रांनी ते ध्यान आपल्या हृदयात कायमचं कोरण्याचंच काम चालू होतं. आरूढ स्वामींनी कृष्णाभाऊंच्या डोक्यावर हात ठेवला त्यावेळी कोणीतरी फोटो काढून घेतला होता. त्याची प्रत नंतर काही दिवसांनी कृष्णाभाऊंकडे आली. आजही तो फोटो उपलब्ध आहे. एक दोन दिवसांनी कृष्णाभाऊ परत निघाले आणि पांघरे येथे येऊन पोहोचले. आरूढ स्वामींची आणि कृष्णाभाऊंची हीच एकुलती एक पहिली आणि शेवटची भेट. यानंतर प्रत्यक्ष गाठीभेटी झालेल्या नाहीत, पण पत्रव्यवहार मात्र सुरू होता. हा काळ 1917चा. श्री सिद्धारूढ स्वामी महाराजांच्या 1917च्या भेटीनंतर घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहिल्या तर त्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं सिंहगडावरून लिहिलेलं स्वतःच्या हस्ताक्षरातलं एक पत्र आहे.
श्री कृष्णाभाऊ हुबळीहून आल्यानंतर लगेच किंवा कृष्णाभाऊंचं एखादं पत्र गेलं असेल अशावेळी पण टिळक महाराजांना भेटायला गेले होते. त्यावेळी आरूढ महाराज आणि टिळक यांचे कृष्णाभाऊंबद्दल काही बोलणं झालं असावं. तेच त्यांनी कृष्णाभाऊंना कळवलंय. आजही ते पत्र उपलब्ध आहे. ते पुढीलप्रमाणे. श्री सिंहगड, तारीख 10 जुलै 1917. साष्टांग नमस्कार. स्वामींचे आशीर्वाद तुमचेवर पूर्ण आहेत. आपण कल्याणरूप नांदाल. श्री आपले मुखे तुमचे फार स्वागत करीत आहेत. तुम्ही श्रीयुत भाग्यवान आहात. माझाही तुम्हावर लोभ आहे. आपला बाळ गंगाधर टिळक. या बोलक्या पत्रावरून श्री कृष्णाभाऊ आणि आरूढ स्वामी यांच्या भेटीला आणि हकीगतीला पूर्ण दुजोराच मिळतो. याचप्रमाणे एकदा श्री कृष्णाभाऊंना आपणापाशी आसनासाठी व्याघ्रांबर असावं असं तीव्रतेने वाटलं. त्यांनी आपली इच्छा आरूढ स्वामींना कळवली. त्यांना व्याघ्रांबर लवकरच मिळेल म्हणून कळवलं. आणि काय आश्चर्य, एक वाघ कसा कोण जाणे यांच्या गावात येऊन मेला. अर्थात पुढे त्याचं व्याघ्रांबर यांना मिळालं. अपिलांच्या कामासाठी कृष्णाभाऊ मुंबईला जात. कोर्टाचे निमित्ताने त्यांचे वकील ए. जी. देसाई होते. चांगले ज्योतिषी म्हणून आता ख्याती होती आणि त्यामुळेच barrister Jayakar, advocate Banerjee, high court वकील यांसारख्या लोकांशी ओळख आणि जाणं येणं होतं. त्यात ॲडव्होकेट बॅनर्जी स्वतः एक ज्योतिषी होते. त्यामुळे सहजच त्यांनी कृष्णाभाऊंची कुंडली पाहिली होती. त्यांचं त्यावरचं भाष्य त्यांनी नंतर लिहून पाठवलं. त्यामध्ये शनीच्या दृष्टीमुळे संसारसुख नाही. प्रभू रामचंद्रांप्रमाणे बरेच उच्चीचे स्वगृहीचे ग्रह आहेत आणि एका खेडेगावी राहण्याऐवजी हे मुंबईला आले तर खोऱ्यांनी पैसा ओढू शकतील. आध्यात्मिक भाग्योदयाचा काळ जवळ आलाय. वाचासिद्धीसारख्या सिद्धी घरी पाणी भरायला सिद्ध आहेत. जे जे म्हणतील ते खरं होईल. अशी उत्तम वैशिष्ट्यपूर्ण पत्रिका माझ्या पाहण्यात नाही वगैरे वगैरे. अशाच ज्योतिषाचे कामी बॅरिस्टर जयकरांना काही विशेष अनुभव आला म्हणून त्यांनी आपल्या टेबलावर असलेली चंदनाची सुमारे 9 इंच उंचीची दत्ताची मूर्ती कृष्णाभाऊंना भेट म्हणून दिली. कृष्णाभाऊ ज्योतिष हे पैसे घेऊन सांगत नसत. केव्हाही कोणत्याही कामाचा मोबदला त्यांनी केव्हाच घेतला नाही. त्यांच्या पुढे कोणी नारळ, पेढे वगैरे पैसे काही ठेवलं तर ते प्रसाद म्हणून लगेच ज्याचे त्याला परत करण्याची प्रथा होती. ही मिळालेली दत्तमूर्ती देवांमध्ये आहे. या मूर्तीवर कृष्णाभाऊंचंही फार प्रेम होतं. या मूर्तीवर जितके अत्तराचे अभिषेक झाले असतील तितके दुसऱ्या मूर्तीवर क्वचितच झाले असतील.